आका तुरुंगात गेले, आकाच्या आकांचं मंत्रीपद गेलं, सुरेश धसांनी मनावर घेतलेलं काम फत्ते झालं. डीएम नावाच्या परळीतल्या ब्रँडला धस अण्णांनी नख लावलं. पण एवढ्यानं शांत बसतील ते सुरेश अण्णा कसले? डीएम नंतर आता सुरेश अण्णा पीएमच्या मागे लागले. पीएम म्हणजे pankaja munde. Dhananjay मुंडेंना राजीनामा द्यायला लावल्यावर आता धस पंकजा मुंडेंच्या पाठीशी हात धुवून लागणार असं चित्र दिसतंय. त्यासाठी धसांनी थेट भाजपच्या हायकमांडचेच दार ठोठावले. त्यामुळे डीएम नंतर सुरेश अण्णा पंकजाताईंच्याही मंत्रिपदावर आभळ आणणार का, असा सवाल आता विचारला जातोय. डीएमच्या मागे लागायला जसं धस यांच्याकडे वाल्मिक कराड हे महत्वाचं कारण होतं, कारण या कराडनं सुरेश अण्णाच्या मतदारसंघात म्हणजे लक्ष घालायला सुरुवात केली होती. अगदी त्याचप्रमाणे पंकजा मुंडेंच्या मागे लागायलाही धसांकडे एक महत्वाचं कारण आहे. एका खास गोष्टीचा बदला घेण्यासाठीच सुरेश अण्णांनी आता पंकजाताईंना आपल्या हिटलिस्टवर आणलंय. त्यामुळे खरंच सुरेश अण्णा आपल्याच पक्षातील पंकजा मुंडेंना डॅमेज करू शकतील का? पंकजाताईंचा राजीनामा घेण्याइतपत सुरेश अण्णांची धमक आहे का? सुरेश अण्णा वर्सेस पंकजाताई यांच्यातील राजकीय संघर्षाची ठिणगी नेमकी केव्हा पडेल, त्याचीच ही सविस्तर कहाणी. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. 2024च्या विधानसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंनी शिट्टीचा प्रचार केला होता असं suresh dhas यांनी कित्येकदा आरोप केले. अगदी निवडणुकीचा निकाल लागल्या दिवसापासून suresh dhas शिट्टीच्या मुद्द्यावरून पंकजा मुंडेंवर तोंडसुख घेत होते. पण कालांतरानं ते प्रकरण मागे पडलं आणि संतोष देशमुखांच्या हत्येनंतर सुरेश अण्णांनी आपला मोर्चा धनंजय मुंडेंकडे वळवला. पण आता धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा आपला मोर्चा पंकजा मुंडेंकडे वळवला आणि विधानसभा निवडणुकीतला जुना मुद्दा उकरून काढला आणि थेट पक्षश्रेष्ठींकडेच त्यांची तक्रार करण्याचा पक्का निर्धार केला. मंगळवारी विधान भवनाच्या आवारात सुरेश धसांनी मीडियासमोर बोलताना शिट्टीच्या प्रचाराचा मुद्दा पुन्हा एकदा उकरून काढला आणि त्याचा सगळा दोष पंकजा मुंडेंच्या माथी मारला. 2024च्या विधानसभा निवडणुकीत आष्टी विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर सुरेश धसांनी तब्बल 1,40,000 मतं घेऊन विजय मिळवला. तर अपक्ष भीमराव धोंडेंनी शिट्टी या चिन्हावर निवडणूक लढवून 65,000 मतं मिळवली होती. या निवडणुकीत अर्थातच सुरेश अण्णाचा विजय झाला. पण निवडणुकीत जरी त्यांचा विजय झाला असला तरी निकालानंतर काढलेल्या विजयी रॅलीत मात्र त्यांनी पंकजा मुंडेंवर निशाणा साधला होता आणि ते म्हणाले होते की, ताई, तुम्ही माझा विश्वासघात करायला नको होता. तुम्ही तुमच्या सहाय्यकाला लोकांना बोलावून माझ्या विरुद्ध काम करायला सांगितलं, हे अस्वीकार्य आहे. लोकसभा निवडणुकीदरम्यान मी तुमचा विजय सुनिश्चित करण्यासाठी प्रामाणिकपणे काम केलं, पण तुम्ही मला पराभूत करण्याचा कट रचला, हे योग्य केलं नाही. त्यांच्या या स्टेटमेंट नंतर धसांच्या मनातला पंकजा मुंडेंबद्दलचा राग स्पष्टपणे दिसून येत होता.
भीमराव धोंडेंना आष्टी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी पंकजा मुंडेंनीच फूस लावली होती. एवढंच नाही तर त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांची ताकद देखील भीमराव धोंडेंच्या मागे लावली असल्याचं धस अगदी ठामपणाने सांगत होते. खरं तर भीमराव धोंडे हे 4 टर्म आमदार राहिले, त्यामुळे मतदारसंघात त्यांची स्वतःची राजकीय ताकद बऱ्यापैकी आहे. 80च्या दशकात धोंडेंनी पहिल्यांदा विधानसभा निवडणूक लढवली होती. त्यानंतर 1980, 1985 आणि 1990 असे सलग 3 टर्म ते आमदार राहिले. त्यानंतर सुरेश धस देखील 1999 ते 2004 असे सलग 3 टर्म आमदार राहिले. त्यामुळे तोपर्यंत त्यांची देखील राजकीय ताकद आणि अनुभव समप्रमाणात होता. मात्र त्यानंतर 2014च्या निवडणुकीत भीमराव धोंडेंना भाजपकडून उमेदवारी मिळाली आणि त्यांनी सुरेश धस यांचा पराभव केला. ते पुन्हा एकदा आमदार झाले. त्यानंतर 2019 मध्ये पुन्हा एकदा भीमराव धोंडेंचा पराभव झाला. आता हा सगळा आष्टीचा इतिहास पाहिला तर या मतदारसंघात भीमराव धोंडे आणि सुरेश धस या दोघांचाही आमदारकीचा अनुभव आणि राजकीय ताकद एकमेकांना टक्कर देणारा राहिला. अशातच 2024च्या विधानसभा निवडणुकीत धसांना भाजपकडून उमेदवारी मिळाली आणि भीमराव धोंडेंनी अपक्ष म्हणून उभं राहत शिट्टीच्या चिन्हावर निवडणूक लढवली. पण भीमराव धोंडेंची राजकीय ताकद आणि अनुभव पाहता ते सुरेश अण्णांना नक्की जड जाणारे उमेदवार होते. त्यात pankaja munde आणि सुरेश धस हे दोघेही एकाच पक्षातील असले तरी त्यांच्यात फारसं काही सख्य नव्हतं. त्यामुळेच पंकजा मुंडेंनीच आपल्याला हरवण्यासाठी म्हणून भीमराव धोंडेंना निवडणुकीत उभं राहायला लावलं आणि त्यांनी स्वतःच आष्टीत भाजपचा प्रचार करण्याऐवजी शिट्टीचा प्रचार केला आणि आपली ताकद धोंडेंच्या मागे लावली असं पंकजा मुंडेंवर आरोप केले आणि हेच आरोप ते आजतागायत करत देखील आहेत. पण आता धस म्हणतायत त्याप्रमाणे पंकजा मुंडेंनी भीमराव धोंडेंचा प्रचार केला होता की नाही याबद्दल अजून तरी कोणतीच खात्री वर्तवता येत नाही. पण या सगळ्यात सुरेश धस मात्र भीमराव धोंडेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून पंकजा मुंडेंवर निशाणा साधत असल्याचं स्पष्टपणे दिसतंय. शिवाय काही दिवसांपूर्वीच एका कार्यक्रमात बोलताना पंकजा मुंडेंनी आता आष्टीकडे विशेष लक्ष द्यावं लागेल असं जाहीरपणे सांगितलं होतं. आणि आष्टी मतदारसंघाचा विचार केला तर या मतदारसंघात वंजारी समाज मोठ्या प्रमाणात असल्यानं इथं गोपीनाथ मुंडे आणि पंकजा मुंडेंचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे हा मतदारसंघ पंकजा मुंडेंसाठी पोषक मानला जातो आणि म्हणूनच इथं पंकजा मुंडेंनी लक्ष घालणं सुरेश धस यांच्यासाठी अडचणीचं ठरू शकतं. शिवाय धस आणि मुंडे यांच्यातला वर्षानुवर्ष सुरू असलेला संघर्ष आपल्यासाठी काही नवीन नाही. त्यामुळेच आता धसांनी धनंजय मुंडेंचा पत्ता कट केल्यानंतर आपला मोर्चा पंकजा मुंडेंकडे वळवला आणि त्यांच्यावर आरोप करत पक्षश्रेष्ठींकडे तक्रार करणार असल्याचं सांगितलं. आता धस यांनी केलेले हे आरोप खरे आहेत का? पंकजा मुंडेंनी खरोखरच भीमराव धोंडेंचा प्रचार केला होता का? याची उत्तरं काही दिवसात मिळतीलच. बाकी pankaja munde विरुद्ध suresh dhas अशा नव्या राजकीय संघर्षाच्या ठिणगीबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची काही मत असतील तर त्या मला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि राजकीय विषय घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.